हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. शिवत होती भाऊ बहिणींना बरं का कपडे, पण आता शिलाई मशीनचं सामान आहे ना जरा व्यवस्थित करून आपल्या कपाटात लावायचं. ह्या आता शिलाई मशीनच्या सामानाचा पण राडा राहायचा नाही काय, ह्याच्यात ठेवायचं. आता मोकळं आहे ना आता. आणि ह्याच्यात तर काल लावलाय पसारा, हे काय ह्याच्यात दुई संगच उघडायचं काय पिऊ उघड ग. यात साड्या ही लावल्या तुम्हाला दाखवते हो का. तरी बरंच कप्प मोकळा आहेत अजून लावायच्यात कपडे, ती झाकून टाक पलीकडलं खोल आहे का. बांगड्या साड्या लावून टाकल्यात. आता आहे ना तेवढं शिलाई मशीनचं दोर ही व्यवस्थित करून नीटनाटकं लावतो, म्हणजे कसं एकदम टकाटक मध्ये दिसल. घरात असा राडा ठेवायचा नाही. आता तिकडं हातरून पांघरून हो का, काल आहे ना सोप्यात ह्याच्यात सोप्यात मसलय जागा आहे, परत बेड मध्ये जागा आहे. तरी तुमच्या दाजीचं कसं आहे माहितीये का, दाजीचं लय अवघड काम आहे. त्या का हातरून पांघरून वर टाकून ठेवलंय.
आणि मी ठेवलं असतं पण तिथं धरायचं कोण नाही.
धरायचं हा धरावं लागतं नाही का. हो का ही थ्रेडिंगचा दोरा, थ्रेडिंग दोरा ह्यो भाऊ बहिणीनं.
तुम्हाला दे नीट नाटक करून मी ठेवते.
हे काय शिल्लक स्टॉक ठेवावा लागतो. परत आपलं पडलं खेडगाव, परत बाया आल्यावर दोरा संपल्यावर कुठं पळायचं. ती हुकाचं घे बरं, हुकाचा डबा घे, हुका घेते ती बारकी कातर बी घे. आता ही सगळं नीटनाटका पसारा लावून ठेवती. आणि बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई आम्हाला होम टूर करून दाखवा, होम टूर करून दाखवा, तर ती बी तुम्हाला दाखवते होम टूर. ती बी आपलं घर सगळं व्यवस्थित चकाचक मध्ये, आता चकाचक मध्ये तर हाय नाही असं नाही, बारकी कातर असल तिथंच बघ.
बर बारकी कातर घालून त्याने काय होतंय?
ही झंपर कापत नाही तर परत काय बी कापून कापून.
काय बी का तेव्हा ते कापून बघ.
तर तुम्हाला सांगती होम टूर पण करून दाखवायची. तसं तर घरात राडा नसतोय बर बर का आपल्या, पण तुम्हा कसं आहे माहितीये का, काय म्हणतात त्याला, हो का ही बटन सुया फिया सगळं असतं आपल्या त्यात शिल्लक टॉक. आता ही हुक टाकून ठेवते ह्याच्यात, ह्यात टाकते आता, त्यात नाही टाकत.
आता राडा होणार आहे बरं का. आता सगळा राडा काढला होता पिऊनी, पण आता राडा होणार आहे. आता आम्ही दोघी मिळून ही सगळा राडा काढणार आहे. तवर शिवन्या अपूर्वा येते शाळेतून, आज शनिवार आहे ना, आणि होम टूर करून दाखवायची आमच्या भावा बहिणींना कशी काय.
फोन आलाय.
फोन आला, ह्याच्यावरनं कट करती त्याच्यावरनं करू, ती घेऊन ये.
त्याला चार्जिंग नाही म्हणून तर चार्जिंगला लावलंय सकाळ धरून नाही
आण ग त्यो आण.
तीन टक्के.
कोण आलाय बघ ग. पिऊ आहे काय आपला, अपूर्व आहे काय? तर भावा बहिणीनो योगीचा फोन आलता आणि त्याच्यात काय झाला विषय, एक ताई भेटाय आलत्या. ताई भेटाय आल्यामुळं आता ताई भेटाय आल्यामुळं काय झालं माहितीये का, व्हिडिओ स्टॉप करावा लागला. मी व्हिडिओ मध्ये त्यांना काय घेतलं नाही बरं का, पण एक ताई भेटाय आल्या होत्या आणि समक्ष समक्ष फर्निचर बघायचं होतं. आणि त्याच्यात विषय म्हणजे त्या म्हणल्या की पूनम ताई मी तुम्हाला व्हिडिओ मधून बघती आणि माझी इतक्या दिवसाची इच्छा, म्हणजे लय दिवसाची इच्छा आहे माझी तुम्हाला भेटण्याची. भेटल्या तुम्हाला सांगते ते म्हणजे आमच्या शेजारीच, म्हणजे आमच्या गावातल्याच आहेत, पण ते इथं नसत्यात, ते सर्व्हिसला बाहेर असतात, सर्व्हिसला आहेत ना त्यांचे मिस्टर ती. आणि त्या म्हणजे शक्यतो इथं नसत्यातच, पण त्या ताई आल्या भेटायला, त्यांना वाटायचं की बाबा आपल्या गावातलं माणूस एवढं पुढं गेलंय, म्हणजे एक आनंद आनंद असतो. तर असू द्या, भारी वाटलं बरं का त्यांना भेटून. चला आता हो का माझं शिलाई मशीनचं आवारते, गुंड्या भरल्या मी आता घेते शिलाई मशीनचं आवरून.
अयो,
पिऊचं डोकं दुखतंय का काय? पिऊला काय झालं?
झोपल्यावर झोप येते, झोपल्यावर झोप येते या.
हा झोपल्यावर झोप येते.
हम्म.
तर फर्निचर बघून त्यांना खूप म्हणजे लय आनंद झाला, लय वेळ बसल्या बरं का भाऊ बहिणींनो. भारी वाटलं तुमच्या पूनम ताईला पण भेटून. कसं असतं चांगल्या माणसांना म्हणजे असं चांगली माणसं भेटायला आहे ना लय ही लागतं. आता कशा बहिणींच्या मला कमेंट येतात का नाही, पूनम ताई तुमचं तुम म्हणजे अशा शुभेच्छा देत्यात, तुमचं खूप चांगलं होणार आहे असं तसं तसंच त्यांना पण एक आनंद वाटत होता. त्या म्हणत होत्या पूनम ताई मी तुम्हाला समक्ष बघून इतकं मला आनंद झालाय आणि तुम्ही केलेली प्रगती बघून पण मला भरपूर असा आनंद झाला, म्हणजे इतकं भारी वाटत होतं भाव म्हणजे त्यांना.
पण त्यांना आनंद झाला, त्या त्याच्यापेक्षा दुपटीनं आनंद मला झाला बघून. कारण की आपल्या म्हणजे आपल्या जीवनातलं कसं असतं माहितीये का, आता त्यांच्या जीवनात त्यांना भरपूर काय आहे भाऊ बहिणीनो, शेती. आता ते ताई भेटायला त्यांना त्यांना भरपूर काय आहे, शेतीपासून ते सर्वेस पर्यंत सगळं काय. पण शेवटी एक आनंद असतो की बाबा एक गरीब माणूस जी काय नसताना शून्यातून, आता मला त्या म्हणल्या की काय नसताना शून्यातून एवढं सगळं तुम्ही निर्माण केलं, ह्या गोष्टीचा आनंद आहे भरपूर. भारी वाटलं बरं का भाऊ बहिणींनो एवढं ही करू म्हणजे त्यांचं ही बघून. तर चला आपलं ही आवरायची तयारी चालली, दोऱ्याच्या गुंड्या ही सगळं आवरून नीटनाटकं ठेवती. त्याच्यात अपूर्वाला काय सर्दी झाली का काय कोणास ठाऊक. हा काय हुक टाकली, हुक टाकली ह्याच्यात, तर ह्यात बी टाकते ना हुक, ही हुक ही लागत्यात ना, हुक लागते ती. मुंगी शिरली काय डोक्यात. ही बटणं वेगळी, ही वेगळं असं करून ठेवते म्हणजे परत अडचण येणार नाही मला पण गुंड्या ही बसवायला ही. आणि फर्निचर तर सगळ्या भावा बहिणींना आवडलंयच, त्यात तर काय वादच नाही. आता तुम्हाला सांगते त्या ताई पण एवढ्या खुश झाल्या होत्या. आता मस्त त्यांच्या घरी, त्यांच्या घरी लय मोठी बिल्डिंग आहे भावा बहिणींनो, लय मोठी. म्हणजे आता त्यांचं आहे ना, आता ते आमच्या शेजारचे त्या चांगल्या घरातले म्हणजे घरचे आहेत त्या, त्यांच्या घरी शेती ही बाग आहे ती सगळी चांगली, नाही नाही म्हणलं तर पन्नास साठ एकर असेल शेती बाग आहे ती. आणि विषय म्हणजे बंगला तर त्यांचा इतका मोठा आहे की त्याचं नाव तीच. त्यांनी मला ओळख सांगितली तेव्हा मी ओळखलं, म्हणजे कारण की मी त्यांच्या इथं पहिलं काम केलंय, कामाला जात होती मी दोन हजार पंधरा सोळाच्या साली, सतरा दोन नाही दोन हजार पंधरा सोळाच्या साली मी म्हणजे पंधराच्या साली काम केलंय बहुतेक तिथं, दोन हजार पंधरा दोन हजार चौदा.
त्यांच्या इथं मी कामाला जात होती रानात, आणि आज त्या ताई मला इथं भेटायला घरी आलेल्या बघून मला भरपूर भारी वाटलं बरं का भाऊ बहिणींनो. त्या मला म्हणत होत्या, पूनम ताई दिवस थांबून राहत नाही तर तुमची परिस्थिती काय होती, आज तुम्ही कुठं येत. ऐकून भारी वाटलं भाऊ बहिणीनं बरं का. आणि कसं आहे माहितीये का, एखाद्याच्या कष्टाची जाण करणार, एखाद्याच्या परिस्थितीची जाण करणारी माणसं ह्या जगात लय कमी येत. तर चला हो का, शिलाई मशीनचं माझं आवरायचं चाललंय भाऊ बहिणीनं. हो का, दोर गुंड्या बटणं दिसतंय का, एवढं आवरून ठेवलं ना की मग झालं. बटणं ही ठेवते हे करून झालंय आता माझं. हो का, ही काय म्हणतात, शिवन्या इकडे ग बाई, पाणी घेऊन ये मला. चहा होता तिथं, चहा पिली का
नाही, चहा तिथं नाही.
नाही?
दिला ठेवून मी तिकडं.
दिला बाई चहा. ते साग शुगर होती ना त्यांना, त्याच्यामुळे चहा काय घेतला नाही त्यांनी, म्हणजे शुगरचा प्रॉब्लेम असल्यामुळं. कुठं चालली? चल ही बटणं निवडू लाग मला. लगेच राणी पळायला लागली. राणी मेरी राणी रे माल फूक फूक.
कसले?
लय ही बटणं असली गोळा करून ह्यात टाकायची, चमकीची नाही सगळी, ही सगळी बटणं.
चमकीचे फक्त.
दम मर दम मर दम दम दम.
हे असले.
हा टाक सगळे. ला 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 ला. चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आता सगळा पसारा आवरत हाय तुमची पूनम ताई. होय शिवन्या,
हम्म.
एकदा पसारा आवरला ना की मग हायच, आपण भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.
बाय.
शिवन्या पुरी आल्या शाळेतून आता. हे काही सगळा राडा ही मिशनीचं पण जरा ठेवून देते, अस्तरही सापडत नाहीत मला अहो टायमाला.